Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
घाटनांद्रा जिल्हा परिषदेच्या शाळेसमोर तुंबले पाण्याचे तळे, पाण्यात उभे राहून विद्यार्थ्यांना घ्यावा लागतोय परिपाठ. घाटनांद्रासह परिसरात गेल्या एक दोन दिवसांपासून रिमझिम पाऊस सुरू असल्यामुळे येथील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर पावसाचे पाणी तुंबल्याने विद्यार्थ्यांना पाण्यात उभे राहून सकाळचा परिपाठ घ्यावा लागत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून शाळेसमोर तुंबलेल्या पाण्याची प्रशासनाने उपाययोजना करून विल्हेवाट लावावी अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीने केली आहे. घाटनांद्रा येथील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात पहिली ते चौथीपर्यंतची शाळा असून या शाळेत एकशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सध्या परिसरात रिमझिम पाऊस सुरू असल्याने शाळेच्या आवारात पाणी साचत आहे. पाणी वाहून जाण्यासाठी नाली वगैरे नसल्याने पाणी तसेच तुंबून राहत आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डास मच्छर होत असल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या साचलेल्या पाण्यातच उभे राहून विद्यार्थ्यांना सकाळचा परिपाठ घ्यावा लागत अस लागत आहे. शिवाय दोन दिवसांवर स्वातंत्र्य दिन असल्याने शाळेच्या परिसरात असलेल्या घाणीच्या साम्राज्याने पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शालेय व्यवस्थापन समितीने प्रशासनाकडे शाळेच्या आवारात गट्टू बसवण्याची मागणी केली असता गट्टू बसवल्यास पावसाचे पाणी तुंबणार नाही व शाळा देखील सुंदर होईल. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या तुंबलेल्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भारत शिंदे, उपाध्यक्ष शिवनाथ बावस्कर, बाबुराव मोरे, संजय सुलताने, समाधान बावस्कर, युवराज मोरे, कारभारी मोरे, नाना आवटे, ज्ञानेश्वर मोरे आदींनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
जवळ जादा पाणी आहे तर इथं आम्हाला प्रार्थना व राज्यगीत घ्यायला इथे त्रास होत आहे, त्रास होत आहे. इथे मच्छर पण आहे आणि व इथं त्रास होतो आहे. घाण वास व आम्हाला येथे ताप, सर्दी व खोकला इथे चालू आहे.
मी शालेय समिती अध्यक्ष भारत शिंदे बोलतो. मागील दोन तीन दिवसापासून बा रिमझिम पाऊस चालू असल्यामुळे शाळेच्या प्रांगणात पाणी साचलेलं असल्यामुळे मुलांचा परिपाठ कुठे घ्यावा हे शिक्षकांना कळत नाही, कारण की संपूर्ण ग्राउंडमध्ये पाणी तुंबलेलं असतं. परिपाठ हा मुलांचा पाण्याचा घ्यावा लागतो. ग्रामपंचायतला निवेदन देऊन सांगूनसुद्धा त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी ग्रामसेवक व सरपंच साहेबांनी याकडे लक्ष देण्याची कृपा करावी. दोन तीन दिवस पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे, तरी इथं पाणी ग्रामपंचायतनं याच्याकडे लक्ष देण्याची कृपा करावी आणि शाळेला वॉल कंपाऊंड किंवा गट्टूची मागणी आम्ही केलेली आहे, तरी त्यांनी ही मागणी पूर्ण करावी, ही नम्र विनंती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.